ह्या समाजात आता हा व्यवसाय करणारी जुनी पिढी आता नाही आहे. आता नवीन पिढी जी आमच्यासारखी निर्माण झालेली आहे त्यातून सुद्धा शंभरातली पाच ते दहा माणसं आहेत, ती सुद्धा करायला मागत नाही आहेत. कारण काय, हा व्यवसाय परवडणारा राहिलेला नाही आहे. कारण काय आहे, <clears throat> घोड्या गाढवाची लीद मिळत नाही आहे. मातीची ट्रॉली घ्यायचं म्हटलं तर तीन ते साडेतीन हजार रुपये लागतात, ती सुद्धा व्यवस्थित प्र प्रकारची माती मिळत नाही. त्याला दोन तीन प्रकारची माती घ्यायची म्हटलं ते दोन ट्रॉल्या माती घ्यायची, तीन ट्रॉल्या माती घ्यायची, तीन प्रकारची तर साडेचार पाच हजार रुपये मातीत भांडवल घालायचं. घोड्या गाढवाची लीद काही मिळत नाही आहे. त्यातून जर <clears throat> जळण झाले आता अडीचशे तीनशे रुपये मन, ते सुद्धा काही वेळेला मिळत नाही आहे.
जी कुंभारकाम ही जी कला आहे तर ती आपली परंपरागत चालत आलेली कला आहे आणि ती आता सध्या लोप पावत चाललेली आहे. कारण का कॉम्प्युटरचं युग आहे, मशिनीचं युग आहे, पण हे जे हाताच्या स्वतःच्या हाताच्या हाताच्या ह्याच्यावर हे जे चक्र करून फिरून हे जे कुंभारकाम करतात, तर ही कलेला शासनानं यांना काहीतरी बाबा हा हा व्यवसाय पुढं वृद्धिंगत होण्यासाठी शासनाने या, याला काहीतरी अनुदान वगैरे दिलं पाहिजे आणि ही कला ही पुढं चालू ठेवली पाहिजे.
आता आम्ही हे क कुंभारकाम करतो म्हणजे कसं दिवसाला सरासरी तीनशे साडेतीनशे चारशे गुडघे बनवतो. त्यातून आम्हाला काय आमचे भांडवल जाऊन प फायदा जाऊन म्हणजे आम्हाला काय मिळेल ते मिळेल ते आमचा व्यवसाय म्हटल्यानं ते आम्हाला ते एवढं करायला लागतं आहे.
नवीन पिढी ह्या धंद्यात घुसत नाही, त्याच्यामुळं आता आमच्याकडे फक्त शेकड्यात जर मोजायचं म्हणलं शंभरात पाच ते सात माणसं फक्त आता आमच्या ह्या पिढीत आहेत. खेडेगावातली सुद्धा ही लोकं कमी झालेले आहेत. त्याच्यामुळं हे काय झाले, ही कला आमची राजस्थानी लोकांनी त्या प्लॅस्टिकच्या व्यवसायाने घेतलेले आहे. त्याच्यामुळं आमच्यावर इथनं पुढं उपासमारीची वेळ येणार आहे.
मकर संक्रांतीसाठी सुवासिनी सुगडी घेत असतात आणि हा सुगडीचा वाण मात्र मानाचा असतो आणि हा मानाचा वाण तयार करण्याचं काम हा कुंभार समाज करतोय. मात्र दिवसेंदिवस याच्यामुळे वाढणाऱ्या खर्चामुळे त्यांचा हा धंदा मेटे मेटीकुटीस आलेला आहे. शशिकांत कोरे, भारत फॉर इंडियासाठी satara.